नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे एकोणतीस जुलै, वार मंगळवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे नागपंचमी. सनातन धर्मात नागपंचमी खूप पवित्र असा सण मानला जातो, कारण भगवान शिवाची पूजा त्यांच्या भक्तांकडून पूर्ण श्रावण महिनाभर केली जाते. त्याचबरोबर श्रावण महिन्यात मोठे सण येतात, जसं की शिवरात्री, एकादशी आणि तसंच नागपंचमी हा पण सण श्रावण महिन्यातच येत असतो. नागपंचमीचा सण या महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. आपल्या सनातन धर्मात नागपंचमी सणाला विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीलाही नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर लोक नागाची पूजा करतात, कारण की नागपंचमी ही भगवान भोलेनाथ विशेष नागाला समर्पित असते आणि म्हणून असे मानले जाते की नागपंचमीला नागसर्पाची पूजा विधिवत केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे दुःख वेदना दूर होतात. तसेच नशीब आणि परिस्थिती, आपली आर्थिक परिस्थिती देखील मजबूत होते, कारण नागाला भगवान शिवाचा गण देखील मानले जाते. अशा स्थितीत भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांना नागाचे आणि भगवान शिवाचे खूप अधिक पटीने आशीर्वाद हे मिळत असतात, ज्यामुळे भक्तांचे भगवान भोलेनाथाच्या कृपेने अन्न आणि संपत्तीचे भांडार भरले जातात आणि आपले भाग्य जे असतं ते सातव्या आकाशावर पोहोचते, ज्यामुळे आयुष्यात आर्थिक संकट, मानसिक ताण या समस्यांना आपल्याला कधीच तोंड द्यावं लागत नाही. श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांसोबतच त्यांच्या गळ्यात असणाऱ्या सर्पाची देखील पूजा केली जाते, त्याला वसुकी नाग असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी असं मानलं जातं की ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे किंवा कोणाला कालसर्पदोषाचा सामना करावा लागत असेल त्यांना मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीसारखी संधी ही असूच शकत नाही. तुम्ही नागपंचमीला नागासह भगवान शिवाची पूजा करा. तसेच जो कोणी नागपंचमीला नागासह शिवाची पूजा करतो तो कधीही सर्पदोषाने मरत नाही. तसेच नागपंचमीला पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्तता मिळते. तसेच राहू, केतू आणि इतर ग्रहदोषांपासून देखील आपल्याला मुक्तता मिळते.
शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपण नागपंचमीच्या शुभप्रसंगी सर्पदेव किंवा भगवान भोलेनाथांना अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यात कधीही गरिबीचा मोह तुम्हाला सहन करावा लागणार नाही. तसेच अशा काही चमत्कारी गोष्टी आहेत ज्या तुम्ही नागपंचमीच्या दिवशी केल्या तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण फळ मिळेल आणि तुमच्या पूर्ण इच्छा पूर्ण होतील. जर तुम्हाला कर्ज, आर्थिक संकटांना सामना करावा लागत असेल तर तुमच्या समस्यांपासून तर तुम्हाला या समस्यांपासून मुक्तता मिळते आणि जीवनातील प्रत्येक कामांमध्ये यश मिळायला लागतं. आणि ज्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहते त्या घरात धनाची कधीही कमतरता भासत नाही. नागपंचमीचा सण हा वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे या गोष्टीचे महत्त्व अधिकच वाढते. त्यामुळे नागपंचमीला कधीच काहीच नाही केले तरी चालेल, पण हा एक पदार्थ आहे जो नक तुम्ही नक्की खा. तुमचे करोडोंचे कर्ज फिटेल, गरिबी लगेच दूर होईल, कठीणातली कठीण इच्छा जी पूर्ण होईल, घरात धन संपत्ती पैसा येऊ लागेल. तर असा कोणता पदार्थ आहे हा तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी खायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी अठ्ठावीस जुलै रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस जुलैला पहाटे बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार मंगळवार एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी हा सण साजरा केला जाईल. या दिवशी नागपंचमीच्या शुभप्रसंगी पूजा मुहूर्त असणार आहे. एकोणतीस जुलैला पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत पूजेचा मुहूर्त आहे. तरी आपण या वेळेमध्ये पूजा करून पा जास्तीत जास्त भगवान शिवाची आणि नागदेवतेला प्रसन्न करून आपल्या हव्या त्या इच्छा पूर्ण करू शकतात आणि आपल्या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल. नागदेवतेचे आशीर्वादही आपण प्राप्त करू शकतो, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्तीचे योग जुळून येतील. यावेळी नागपंचमीला शनियोग, रवियोग आणि लक्ष्मी योगाचा असा सुवर्ण योग होत आहे. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी पहिलाच मंगळवार असल्यामुळे नागपंचमीला मंगळागौ मंगळागौर हे व्रतसुद्धा कर करता येणार आहे. त्यामुळे नागपंचमीचा दिवस हा अतिशय शुभ आहे. हा मंगळवार म्हणजे आपल्या या श्रावण महिन्यातील पहिलाच मंगळवार आहे आणि या दिवसापासून मंगळागौर व्रत पण तुम्ही करू शकतात. तर बघा, नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला अशी कोणता पदार्थ आहे जो आजच्या दिवशी खायचा आहे, तर तो आहे सीताफळ. सीताफळाची भाजी आपल्याला या दिवशी करून खायची आहे. सीताफळ हे भगवान शिवाला अतिशय प्रिय असं फळ आहे आणि याची भाजी बनवून आपल्याला भगवान शिवाला भोग अर्पण करायचा आहे आणि तीच भाजी नंतर आपण प्रसाद म्हणून आपण स्वतः खायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भगवान शिवाला प्रसन्न करून प्रसन्न करू शकतात. तर ही भाजी बनवायची कशी हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर बघा, भाजी बनवण्यासाठी तुम्हाला एक पिकलेलं सीताफळ घ्यायचं आहे. त्याच्यामधला गर तुम्हाला चमच्याने काढायचा आणि त्या गरामध्ये साखर कालवायची, साखर मिक्स करायची आणि अशा पद्धतीने तो भोग तुम्ही भगवान शिवाला पण लावू शकतात आणि भोग लावून झाल्यावर आपण पण ग्रहण करू शकतात. अशा पद्धतीने खूप सोपी भाजी आहे. अशा पद्धतीने तुम्ही सीताफळाची भाजी बनवायची आहे. दुसरा पदार्थ आहे चंदन आणि फुले. या दिवशी आपण शिवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथं चंदनाने आपल्याला त्रिशूल काढायचं आहे शिवलिंगावर आणि भगवान शिवांना अतिशय प्रिय अशी पांढऱ्या कलरची फुलं आपल्याला अर्पण करायची आहे. त्यामुळे भगवान शिव अतिशय प्रसन्न होतात. चंदन आणि फुले ही भगवान शिवाची अतिशय प्रिय अशी अशा दोन्ही वस्तू आहेत. तर चंदन आणि फुले आपल्याला भगवान शिवाला अर्पण करून देवाला प्रसन्न करायचं आहे. तिसरी गोष्ट आहे मालपुवा. मालपुवा हा अतिशय स्वादिष्ट पदार्थ असून तो भगवान शिवाला खूप आवडतो. तसं या दिवशी मालपुवा बनवून आपण भगवान शिवाला प्रसाद अर्पण करू शकतो, भोग लावू शकतो आणि तोच नंतर आपण प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आणि चौथा पदार्थ आहे कच्चं दूध. या दिवशी भगवान शिव भगवान शिवाला म्हणजेच आपण शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि तेच नंतर आपण पिऊ पण शकतो किंवा चहा वगैरे बनवू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही या वस्तू खायच्या आहेत आणि जो ही पूजा वगैरे असेल ती व्यवस्थित करून आपल्यावर भगवान शिवाची आणि नागाची कृपा अखंड राहील अशी प्रार्थना करायची आहे. भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन पंचोपचार पूजा करायची आहे. तसेच भगवान शिवाला भोग लावायचा आहे आणि जो भोग लावलेला पदार्थ असतात तेच नंतर आपण ग्रहण करायचे असतात. नागपंचमी हा वर्षातून एकदाच येणारा सण आहे आणि हा श्रावण महिन्यात पंचमी तिथीला येतो आणि या दिवशी केलेली नागाची पूजा, भगवान शिवाची पूजा, त्याचं दुप्पटचं फळ आपल्याला मिळत असतं. नागदेवतेची आणि भगवान शिवाची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. यामुळे आपले करोडोंचे कर्ज फिटेल, गरिबी लगेच दूर होईल, कठीणातली कठीण इच्छा आपली पूर्ण होईल, घरात धन संपत्ती पैसा येऊ लागेल. अशा पद्धतीचे हे जे योग असतात ते वर्षातून एकदाच येतात आणि त्या योगाचा आपण पूर्ण फायदा घेतला पाहिजे. त्याची व्यवस्थित पूजा वगैरे करून भगवान शिवाची आपल्यावर जास्तीत जास्त कृपा किंवा कृपादृष्टी आपल्यावर कशी राहील याचा नक्कीच आपण प्रयत्न केला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नागपंचमीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.